नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे सटाणा शहरातून. सटाण्यात करवाढीचा वादंग, सुनील मोरे यांच्या दाव्याला खोटं ठरवलं प्रशासनानं. सटाणा शहरामध्ये सध्या मोठा करवाढीचा वादंग रंगतोय. माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी प्रसार माध्यमातून दावा केला होता की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तक्षेपानंतर नगरपालिकेच्या चातुर्वार्षिक करवाढीला स्थगिती मिळाली आहे. पण मोठा धक्का म्हणजे नगरपालिका प्रशासनाला असला कुठलाही स्थगितीचा आदेशच मिळालेला नाही. म्हणजे सटाणेकरांवर करवाढ लागू झाली आहे. नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी सांगितले की मालमत्ता धारकांवर करवाढ अंमलात आहे. नागरिकांकडून आलेल्या हरकतींवर सुनावणी घेऊन पुढचा निर्णय घेण्यात येणार आहे. या संपूर्ण घडामोडींवरून राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक मनोज सोनवणे यांनी सुनील मोरे यांच्यावर थेट निशाणा साधला. त्यांनी म्हटलं, नागरिकांना चुकीची माहिती देऊन त्यांची दिशाभूल करण्यात आली. प्रत्यक्षात करवाढ लागू झाली असून सुनील मोरे यांचा खोटारडेपणा उघड झाला आहे. यामुळे सटाणा शहरात श्रेयवादाचं राजकारण अधिक तापलं आहे. एका बाजूला नगरपालिकेकडून करवाढ लागू असल्याचं स्पष्ट सांगितलं जातंय, तर दुसऱ्या बाजूला माजी नगराध्यक्षांनी स्थगितीची बातमी दिली होती. सध्या तरी शहरातील करदात्यांवर करवाढ लागू झाली आहे आणि हरकतींवर सुनावणी झाल्यानंतर अंतिम निर्णय समोर येणार आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
लागू केली
बघा, त्याच्या सुनावण्या अंतिम व्हायच्या आहेत, ते
नाही, नाही, त्या सुनावण्या तुमच्याकडे हरकती घेणाऱ्यांच्या सुनावण्या घेणार आहे, परंतु आज रोजी तुम्ही लागू केलेली आहे.
नाही, डिमांड बिल दिलेली नाही कोणालाही. त्यानुसार 25-26 ची मालमत्ता कराची मागणी बिलं ही आतापर्यंत नागरिकांपर्यंत गेलेली नाही.
म्हणजे नागरिकांपर्यंत जरी केलेली, पण तुम्ही तुमच्या अधिकाराने वाढ केलेली आहे.
शासकीय आदेश होऊन गेलेला आहे ना.
अंतिम नाही झाली.
Yes.
Madam, मग
मुख्यमंत्र्यांनी याच्यावर काही स्थगिती आदेश दिला आहे?
नाही दिला, नाही.
तेच मग आमचं तेच म्हटलं, मागे मुख्यमंत्र्यांनी तेच बातमी दाखवली होती ना.
बाई, बाई, बातमी आहे. ही लावलेली बातमी आहे.
हे बघा, त्यांनी
प्राप्त होती, त्यानुसार मी त्यांना कळवलेलं आहे की नियमानुसार चतुर्थ वार्षिकची आकारणी करण्यात येत आहे, शासनाकडून स्थगिती प्राप्त नाही.
सटाणा नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी, मुख्य अधिकारी मॅडम यांची आज आम्ही भेट घेतली. सटाणा शहरातून जे मागे गेल्या एक महिन्यापासून घरपट्टी वाढीला विरोध केला होता, नळपट्टीवाडीला विरोध केला होता, परंतु तसं कुठंतरी माजी नगराध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देऊन पूर्ण शहरवासियांना एक बातम्या प्रसिद्ध केल्या की मी घरपट्टी वाढीला स्थगिती आणली आहे. अशा कुठल्याही प्रकारची स्थगिती नगरपालिकेपर्यंत आजपर्यंत मिळालेली नाही आणि सदर घरपट्टी वाढ ही प्रशासकीय नियमाप्रमाणे, चतुर्वार्षिक नियमाप्रमाणे आज रोजी सटाणा शहराला वाढीव घरपट्टी, नळपट्टी ही लागू केलेली आहे, असा खुलासा मुख्याधिकारी मॅडम यांनी दिलेला आहे. सटाणा शहरवासियांना गाफील ठेवून कुठंतरी मी काहीतरी करतो आहे असं एक भासून मी शहराला घरपट्टी वाढीला स्थगिती मुख्यमंत्र्यांकडून आणली आहे, असा केविलवाणा प्रयत्न श्री मोरे यांनी केलेला आहे आणि शहरवासियांची एक फसवणूक केलेली आहे. जुने फोटो टाकून तुम्ही किती वेळा शहरवासियांना तुम्ही किती वेळा खोटं बोलाल, असं माझं ते थेट त्यांना आव्हान आहे. तुम्हाला घरपट्टी वाढीला विरोधच करायचा होता तर आज रोजी ज्या आम्ही हरकती नोंदवून घेतलेल्या आहेत जनतेच्या, या हरकती ज्यांच्या ज्यांच्या नगरपालिकेला प्राप्त झालेल्या आहेत त्यांच्यावर मॅडम म्हणतायत की विचार करून आम्ही ती घरपट्टी कमी करण्याचा प्रयत्न करू, परंतु ज्यांनी हरकती नोंदवलेल्या नाही त्यांचा कुठलाही विचार न होता ही घरपट्टी वाढ ही लागू झालेली आहे, असा आज खुलासा मुख्याधिकारी मॅडम यांनी आज आम्हाला दिलेला आहे. आणि शहरवासियांनी कुठल्याही प्रकारची स्थगिती नसलेल्याचा एक स्वतःला एक नोंद करून घ्यावी की आपला फसवणूक करणारा एक नेता गावात फिरतो आहे आणि तो आपली फसवणूक करतो आहे. त्याच्या कुठल्याही बातम्यांना प्रसिद्ध केलेल्या कुठल्याही विश्वास ठेवू नका. स्वतः या, स्वतः घरपट्टी वाढीला हरकती दाखल करा. केलेल्या नसतील तर कुठंतरी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना विनंती करून पुन्हा त्याला मुदत वाढ घेऊ. आणि आज आम्ही जिल्हाधिकारी यांना वेळ घेतलेली आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे लवकरच पोहोचणार आहोत की घरपट्टी वाढीसाठी हरकती घेण्यासाठी त्याला कुठंतरी मुदत वाढ द्यावी अशी मागणी मी आज परत करणार आहोत. तरी माझी शहरवासियांना विनंती आहे की तुम्हाला घरपट्टी मालमत्तासाठी किंवा नळपट्टीसाठी आज रोजी आज वाढ झालेली आहे याची एक आपल्याला मी फक्त या निवेदनाद्वारे कळू इच्छित आहे. तरी आपण कुठल्याही प्रकारचं गाफील राहू नये आणि कोणा अफवांवर विश्वास ठेवू नका, एवढी मी तुम्हाला विनंती करतो.